रात्री मला पित्त आलं होतं, तर माझा होठ पूर्ण सुजून गेला होता. आणि डिलेवरीपासून म्हणजे माझं सी सेक्शन झाल्यापासून मला पित्त असंच येते, कधी डोळा सुजतो तर कधी होठ सुजून जातो. कशामुळे होतं हे काही कळतच नाही आहे. म्हणजे अचानकच कसं काही, याच्या आधी पित्त यायचं पण फक्त भात वगैरे खाल्ला थंडीमध्येच यायचं शक्यतो, पण आता उन्हाळ्यात म्हणू नका, मग सकाळी उठल्यापासून म्हणू नका, कधीही पित्त येतं आणि पूर्ण बॉडीवर रॅशेस वगैरे येतात. तर असो. आणि सगळ्यात जास्त वाईट गोष्ट अशी घडली की मी ब्रशच नाही आणला आणि मला उठल्या उठल्या आधी ब्रश करायला लागतो, तर ब्रश सगळी बॅग शोधली, काही भेटला नाही. आणि सकाळी सकाळी खूप जास्त इरिटेट झाले होते मी पण. असं वातावरण बघून मन तेवढंच खुश झालं आणि हे खूप जास्त हसत होते माझ्यावर. पण असो, हा पण अनुभव घ्यायला भेटला इकडे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहेत आठ, आठ नाही साडेसातच झाले आहेत. तर आमचा अचानकच प्लॅन झाला आणि आम्ही आलो आहे फार्म हाऊसला यांच्या मित्राच्या इथे.
याडी फार्म.
अचानकच संध्याकाळी आमचा प्रोग्राम झाला आणि इकडं खूप छान वातावरण आहे. काल सॅटर्डे होता, संध्याकाळच झाली आम्हाला निघायला आणि इथे पोहोचेपर्यंत आठ साडेआठ झालेच होते. तर संध्याकाळी मस्त रात्री खूप जास्त आम्ही एन्जॉय केला. लेकरांची खूप मस्ती चालू होती, त्यांनाही दोन मुलं आहेत. आम्ही टेरेसवर आलेलो आहे, तर पिहूची मस्ती बघू शकता तुम्ही.
बाबा पहा ना किती छान आहे.
हाय करावं. आणि इकडचं वातावरण
असं नाही उतरायचं बेटा, तुला सांगितलं कसं उतरायचं तसंच उतरायचं, असं पडत असतं.
खूप सुंदर वातावरण आहे.
अय्यो मम्मी.
टेरेसवर मस्त रील्स वगैरे काढल्या, फोटोज काढले छान. आणि खाली आलो मग तेवढ्यात ताई पण उठल्या होत्या, फ्रेश वगैरे झाल्या त्या आणि सगळ्यांसाठी त्यांनी चहा केले. मस्त अंगणामध्ये चहा घेत बसलो, गप्पा वगैरे मारल्या. थोडा वेळ मी पण बाहेरच बसली होती, तेवढ्यात नक्षू उठला आणि मग त्याला घेऊन उन्हामध्ये गेली. त्यालाही थोडंसं खेळवलं, कारण छान कोवळं ऊन पडलेलं होतं. घरी असल्यावर काय सकाळी उन्हात घेऊन बसायला वेळ भेटत नाही. सकाळी कामं, टिफिनची घाई, स्वयंपाक, सगळं आवरावर, नाश्ता पाणी असतो, तर कधी दुपार होऊन जाते कळत पण नाही. नंतर नक्षूला भरवलं, तो मस्त लेकरांसोबत खेळत बसला होता आणि मी स्वयंपाकाला लागले. मी चपात्या केल्या आणि ताई भाजी करणार होत्या. तर दादा आणि हे पिहूचे पप्पा गेले होते भाजी आणायला. आज नॉनव्हेज होतं आणि यांच्यासाठी अंडी आणली होती, अंड्याची भाजी करायची होती त्यांना. तर चिकन आणि मटण दोन्ही आणलं होतं दादानी, कारण चिकन सुक्कं करायचं होतं आणि मटनची भाजी करायची होती आणि यांच्यासाठी अंड्याची भाजी करायची. तर गावरान अंडे आणले होते आणि तेवढ्यात मोठा अपघात होता होता टळला. लेकरं छान खेळत होते, तर जास्तच धिंगाणा चालू होता त्यांचा. तर कबीर टीपॉटवर चढला वाटतं आणि जोरात बसला तर काचच डायरेक्ट फुटून गेली. आतमध्येच गेला होता तो पण, पण बरं त्याला काही लागलं नाही, कमरे वगैरेला थोडंसं काही लागलं, खूप रडला तो. तर बघा हा टीपॉट आहे, तर आतमध्ये गोल काच होती आणि खूप जाड होती, कसं काय फुटली काय ठाऊक नाही. आम्ही दोघे पण कामामध्ये होतो आणि लेकरं हॉलमध्ये खेळत होते, हे दोघं पण घरी नव्हते, भाजी आणायला गेले होते, तेवढ्यातच असं काही घडलं. तर बरं काहीच लागलेलं नाही त्यालाच, व्यवस्थित आहे तो. नंतर सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि आम्ही सगळे जेवायला बसलो. तर खूप छान भाजी बनवली होती ताईने, मस्त झणझणीत. आणि बघा किती वाढलं होतं, आता दोन महिने नॉनव्हेज मागायचं काही कामच नाही.
तर मग जेवण केलं सर्वांनी आणि मग आवराआवर करून घेतली, कारण आम्हाला जायचं होतं तांड्याला. तर तांडा म्हणजे काय मला माहिती नव्हतं, मी दादांना विचारलं तर ते बोलले की म्हणजे आपण आपल्या भाषेत बोलतो वस्ती वगैरे, कॉलनी, तर तिकडे जायचं होतं आणि तिथून पुढे त्यांचं अजून एक शेत आहे तर ते बघायला जायचं होतं.
ले हळू मार, जोरात नको मारू.
आणि लेकरांना आंघोळी वगैरे घालून घेतलं, मग मी आंघोळ केली. तोपर्यंत मस्त बाहेर क्रिकेट खेळायचा प्रोग्राम चालू होता. तर मी आधी कधी क्रिकेट खेळलेली नाही आहे, मला अजिबातच येत नाही. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे आणि मला वाटलंच नव्हतं मला बॉल मारता येईल म्हणून, पण एक दोन बॉल मारले मी, तर मी खूप जास्त खुश झाले. नंतर आम्ही दोघींनी काम आवरून घेतले तोपर्यंत. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जिकडं बघितलं तिकडं फक्त शेतच आहे चहूकून आणि आतमध्ये घर आहे आणि समोर आहे मोठा. आणि इकडे मोठ्यांचं पण क्रिकेटची मॅच चालू झाली होती. त्यांचा बॉल शेतामध्ये गेलं होतं म्हणजे ऊसाच्या, तर सगळेजण आत म्हणजे तिघंजणं गेले होते आतमध्ये बॉल शोधायला, तर काही बॉल सापडतच नव्हता लवकर, कारण खूप घनदाट ऊसाची झाडं असतात. आणि नक्षूचं आमचं चाललं होतं क्रिकेटची मॅच बघणं, कारण आमचं सगळं आवरलं होतं. तर बघा सगळेजण बॉल शोधू लागलेत, पण काही लवकर सापडला नाही. नंतर थोड्या वेळाने भेटला, मग वापस त्यांची मॅच सुरू झाली आणि आमचे सगळे कामं आवरले. मग आम्ही निघालो तांड्यामध्ये. तर तिकडे म्हणजे हे जे ऊस आहे हे लेट लावलेले म्हणून हे काही एवढे आले नाही, नाही तर आम्हाला ऊस इथंच तोडून खायचं होतं. तर ऊस खाण्यासाठी आम्ही दुसऱ्या शेतामध्ये जाणार होतो आणि त्यांनी नवीनच विहीर घेतली, ती पण आम्हाला बघायची आहे. तर ताईचे हेअर वॉश केला होता ताईने, तर त्यांनाही मस्त तेल मालिश करून दिली छान आणि त्यांना खूप भारी वाटलं, हे त्या स्वतः म्हटलं म्हणून मी सांगते.
जा या, घाबरू नको. अरे काही नाही करत बाळा.
तर इथे सगळे त्यांच्या समाजाचेच लोकं राहतात, म्हणजे ते बंजारा आहेत. तर तुम्ही म्हणाल की म्हणजे याडी घरावर पण लिहिलं आहे, गाडीवर पण लिहिलं आहे, तर त्याचा अर्थ काय तुम्हाला सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल. तर याडी या शब्दाचा अर्थ आई असा होतो, त्यांच्या भाषेमध्ये याडी म्हणतात.
इकडे बघ, इकडे.
तर मी दादांनाच विचारले, हे पण मलाही माहिती नव्हतं. तर हे पिल्ले जे आहे ते झोक्यात झोपू घातले होते आणि तो व्हिडिओच घेतला नाही मी. मी खूप एक्सायटेड झाले होते पिल्ले बघून. तर ही मस्त माझ्याकडे खूप रागाने बघत होती एका डोळ्याने, तर म्हण-, तर तिला म्हटलं थांब तुझा व्हिडिओ घेते, तुला पण यूट्यूबवर फेमस करून टाकते.
तिला दात चांगलं झालं.
तर समोर ये-, जात्यावर भरडत होत्या डाळ, तर म्हटलं चला एकदा हे पण ट्राय करूया. ताई म्हणे घ्या हा पण अनुभव. तर मग बसले तिथं डाळ भरडायला, तर खूप जड होतं ते, माझ्याकडून हालतच नव्हतं. तर त्या आईने सांगितलं असं फिरवा, तर तसं केलं. मग एक दोन चक्कर मारले आणि लगेच उठून गेले, खूप हार्ड होतं ते. तर खूप जास्त ऊन होतं आणि पिहूने पण काही कॅप घातली नाही डोक्यामध्ये आणि माझ्याही डोक्यावर काहीच नव्हतं. आणि ही सगळी सोयाबीनची शेती आहे, तर लेकरं सोयाबीनच्या शेंगा तोडून तोडून खात होते. आणि, आणि, अ, ताईला घरटं भेटलं रस्त्यामध्ये चिमणीचं, मग आता ते घरी घेऊन जाणार आहे आणि फार्म हाऊसवर आम्ही लावणार आहे. तर बघा ही शेती आहे, तर इथे ऊस लावलेला आहे आणि मस्त ऊस आलेला होता इकडचं, खूप छान गोड होता. दादा पटपट तोडून देत होते आम्हाला आणि तिथेच खायला लागलो आम्ही. लेकरं सगळे म्हणू लागले तुम्हीच खाताय आम्हाला देत नाही. हा व्हिडिओ मी रिअल व्हॉइसमध्ये पण टाकलेला आहे यूट्यूबवर पण आणि इंस्टाग्रामवर पण, की जाऊन बघा, कारण आम्ही तो व्हिडिओ जेव्हा बघितला तेव्हा आम्ही खूप हसलो. म्हटलं चला हाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आम्हाला पुढे विहीर बघायला जायचं होतं पण खूप जास्त ऊन होतं आणि झाडांमधून जायचं होतं, तर पिल्लू पण होतं सोबत. मग म्हटलं जाऊ दे नेक्स्ट टाईम कधी आल्यावर जाऊया. तर आम्ही रिटर्न निघालो घराकडे आणि संध्याकाळी आम्हाला निघायचंही होतं, कारण उद्या लेकरांची स्कूल आहे.
तर किती सामसूम रोड आहे बघा हा. आणि आम्ही ऊस घरी खायला घेतलं, म्हटलं चला निवांत बसून खाऊया. आणि मी खूप जास्त थकली होती, मला अजिबात चालणं होत नव्हतं. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की मला चालायची अजिबात सवय राहिली नाही आहे, फक्त गाडीवर पळायची सवय लागली आहे. पायंदळी चालणं काहीच नाही आहे माझं, लगे अजिबातच नाही आहे काही. खाली उतरलं की गाडीवर निघायचं आणि गाडीवर लगे घरी यायचं, घरातून फक्त सीड्या चढायच्या एवढंच. तर घरी आलो आणि अंगणात मस्त ऊसची पार्टी करत बसलो सगळे.
करते मी.
आणि नक्षू मला ऊस मागत होता, तर त्याला टेस्ट करू दिलं थोडंसं. नंतर थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, थोडेसे गेम्स खेळले आणि चहा नाश्ता घेतला आणि घर सर्व आवरून निघालो. पॅकिंग केली, मस्त गाडीत सगळं सामान भरलं आणि निघालो आहे आता परतीच्या प्रवासाला. उद्यापासून आपली रुटीन सुरू. तर खूप छान वाटलं इकडे येऊन, मस्त गेला वेळ. आणि पिहू बघा प्रत्येक मोमेंट एन्जॉय करते. आणि तुम्हाला याडी फार्म हाऊसचा टूर बघायला आवडेल का? तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि टूर पाहिजे असेल घराचा तर तेही कळवा मला. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.